माहुरकुडा, बुटाई या अर्जुनी मोरगाव अ, तालुक्यातील तलावांमध्ये दरवर्षीच विविध प्रजातीचे विदेशी पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. मागील दहा प दहा वर्षापासून वगैरे आम्ही सातत्यानं या ठिकाणी निरीक्षण करत आहोत. आपल्याकडे जेव्हा थंडी थोडीशी वाढायला लागते आणि त्या तुलनेमध्ये परदेशामध्ये अ, थंडी अतिशय जास्त वाढते, त्यामुळे तिथे साचलेले पाणी जे असते त्याचं बर्फात रूपांतर होते. त्यामुळे या विदेशी पक्ष्यांना त्या ठिकाणी उदरनिर्वाह करण्यासाठी खाद्य मिळत नाहीत आणि अ, प्रजोत्पादनासाठी विशेषत्वाने आणि खाद्य मिळवण्यासाठी हे पक्षी आपल्या भागामध्ये येत असतात. दरवर्षी अ, शेकडो पक्षी या विविध अ, प्रजातीचे शेकडो पक्षी आपल्याला अर्जुनी मोरगाव तालुक्यातील विविध तलावांवर पाहायला मिळतात, ज्यामध्ये रेड क्रेस्टेड पोचार्ड आहेत, अ, गडवाल आहेत, त्यानंतर ग्रेलॅक गूज आहेत, असे बार हेडेड गूज आहेत, असे विविध पक्षी आपल्याला दरवर्षी या भागात पाहायला मिळतात.
या तलावामध्ये साधारणपणे विदेशी पक्षी येत नव्हते. मागच्या वर्षी आणि या वर्षी आमचा असा अनुभव आहे की या ठिकाणी स्पेशली रेड क्रेस्टेड पोचार्ड बहुसंख्याने दिसत आहे. नेमकं कशासाठी येत आहेत, काय त्याच्या मागचा रहस्य काय असेल, त्यांना इथं काय खाद्य भेटत आहे, याबाबतीत संशोधन होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.